नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील मादळमोही या गावामध्ये आहोत. मादळमोहीमध्ये येण्याचं कारण असं आहे की डॉक्टर मोहिते हे गेल्या अनेक वर्षापासून मादळमोहीसारख्या ग्रामीण भागामध्ये आरोग्यसेवेचं काम करत आहे आणि लहानपणापासून राजकीय क्षेत्राची आवड, दिग्गज नेत्याबरोबर मोठा संपर्क असल्याने आज त्यांची बीड जिल्ह्याच्या डॉक्टर सेलच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. यामुळे आपण डॉक्टर साहेबांचा जो आजपर्यंत राजकीय क्षेत्राशी आणि सर्वसामान्य जनतेशी कशा प्रकारे संबंध आलेला आहे आणि त्यांनी डॉक्टर सेलच्या अध्यक्षपदी जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यामुळं आता पुढची जी त्यांची दिशा ठरणार आहे, कशा प्रकारे त्यांचे नियोजन असणार आहे, आपण त्यांच्याकडून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा तुमची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you.
आपला परिचय सांगा.
मी डॉक्टर महादेव मोहिते, मादळमोहीमध्ये राहतो आणि प्रॅक्टिस माझी पाचेगावला असते. त्या ठिकाणी एक चार वर्षापासून प्रॅक्टिस करतो. चांगला रिस्पॉन्स आहे. आता मादळमोहीमध्ये पुढचा भविष्यातील वाटचाल ह्याच ठिकाणी आहे. हॉस्पिटल आणि जनतेचं एक सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याचा एक मानस असल्यामुळे मादळमोहीमध्ये आणि पाचेगाव या दोन्ही ठिकाणी असणार आहे. आणि आता काल परवा दोन दिवसापूर्वी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचे आदरणीय जयंतराव पाटील साहेब बीडच्या ठिकाणी आले होते आढावा बैठकीच्या संदर्भात. त्या ठिकाणी डॉक्टर सेलमध्ये भरपूर दिवसापासून जिल्हाध्यक्षपदाची एक जागा आता रिक्त होती आणि त्यानंतर पक्षाचे जे वरिष्ठ आहेत नेते त्यांनी या संदर्भामध्ये माझी त्यांच्याशी आधीपासूनच चर्चा चालू होती, परंतु एक सगळं योग्य वेळ वगैरे सगळं बघून दोन दिवसापूर्वी जयंत पाटील साहेबांनी डॉक्टर सेलच्या जिल्हाध्यक्षपदी माझी निवड केली. आणि मग आता पुढचा जो काही आपला पक्ष वाढीसाठी असेल किंवा पक्ष पक्ष मजबूतीसाठी, पक्ष संघटनेसाठी जे काही आपला काम करण्याचा मानस आहे तो इथून पुढे कंटिन्यू चालू राहील.
बरं डॉक्टर साहेब, डायरेक्ट तुम्ही जिल्हाध्यक्षपदी निवड झाली की या अगोदर तुम्ही या सेलमध्ये कार्य करत होता?
याआधी मी आपल्या गेवराई तालुका लेवलला पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच काम करत होतो. आदरणीय साहेबांच्या, भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम चालू होतं. तिथेही आम्ही खूप चांगल्या पद्धतीने काम केले. थोडंसं एक त्या लेवलचाही एक अनुभव आहे आणि तो अनुभव घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत आणि पक्षवाढीसाठी, पक्ष संघटनेसाठी काम करणार आहोत.
बरं, आता बीड जिल्ह्यामध्ये डॉक्टर व्यवसाय हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तुमच्याकडे जिल्हा अध्यक्षपद आहे. आता जिल्ह्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे या पदाचा वापर करणार आहे आणि डॉक्टर लोकांना कशा प्रकारे न्याय मिळवून देणार आहे?
पहिला प्रश्न असा आहे की बीड जिल्ह्यामध्ये आता काय होतं आहे की आपले जे डॉक्टर बांधव आहेत, जे बहिणी आहेत, या प्रॅक्टिस करतात, खेडोपाडी प्रॅक्टिस देतात, बीड शहरात असतात, तालुका लेवलला असतात. त्या ठिकाणी प्रॅक्टिस करताना काही डॉक्टर लोकांना मुद्दामून काही लोक डायरेक्टली इनडायरेक्टली त्रास देण्याचा प्रयत्न करतायत, डायरेक्टली इनडायरेक्टली धमक्या असतात. ह्या गोष्टींना कुठेतरी न्याय मिळावा किंवा मग एका दिवशी एखादी इमर्जन्सी हॉस्पिटलमध्ये येते, कॅज्युअलिटीमध्ये येते, त्या ठिकाणी बाय चान्स नशिबाने म्हणा किंवा काही गोष्टींमुळे म्हणा पेशंटचं थोडं काही बरं वाईट झाल्यानंतर डॉक्टरांना मारहाण केली जाते, त्याच्यानंतर हॉस्पिटलची तोडफोड होते. आणि प्रत्येक डॉक्टरचा उद्देश हाच असतो की आपण आपल्या रुग्णांना आल्यानंतर चांगली सर्व्हिस दिली पाहिजे. कोणत्याही डॉक्टरांमध्ये हा भेदभाव नसतो. आणि अशी काही गोष्ट घडल्यानंतर हे डॉक्टरांना जे अन्यायाला त्या सामोरे जावं लागतं, त्या ठिकाणी तो न्याय देण्यासाठी किंवा त्या काही गोष्टींवर कंट्रोल करण्यासाठी आपण पुढाकार घेणार आहे, प्रामुख्याने पुढाकार घेणार आहे. त्या गोष्टी जर परत परत घडत राहिल्या तर आपण त्या प्रशासनालाही कळवणार आहेत. आणि जर प्रशासनाला कळवल्यानंतर ते तर दखल घेतीलच, कारण हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. आणि दखल घेतल्या नाही जर बाय चान्स तर आपल्या लोकशाही पद्धतीने पुढच्या गोष्टी करण्याचा अधिकार असतो, तो आम्ही शंभर टक्के करू.
बरं डॉक्टर साहेब, आता आपण जिल्हा अध्यक्ष आहेत डॉक्टर सेलचे. आपल्या बीड जिल्ह्यामध्ये असे काही बनावट डॉक्टर आहेत आणि त्यांनी एक प्रकारे असं जनतेची लूट सुरू केलेली आहे. याच्यावर काही असं बंधन निर्बंध लावण्यासाठी काही आपण करणार आहेत का प्रयत्न?
हा प्रश्न तुम्ही अतिशय महत्त्वाचा विचारला आणि तो प्रश्न मीही माझंही लक्ष होतं त्या गोष्टींवर, परंतु हा झाला आमचा दुसरा मुद्दा. यानंतर बीड जिल्ह्यामध्ये मी भरपूर ठिकाणी माहिती घेतली काम करत असताना. बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठी याची चैन आहे, साखळी आहे, खूप मोठी संख्या आहे बोगस डॉक्टरांची. त्यांनी जे त्याला आपण हॉस्पिटल नाही म्हणू शकत, परंतु त्यांनी जी दुकाने मांडली आहेत बोगसगिरीची, त्यामधून सामान्य रुग्णांच्या जीवनमरणाचा हा प्रश्न आहे. हे लोक हायर स्टेरॉइड्स देतात रुग्णांना, हायर अँटीबायोटिक्स देतात, याच्यामुळे रुग्णांच्या भविष्यातील त्यांच्या शरीरावर परिणाम होण्याचे खूप चांगले चान्सेस असतात, खूप मोठे धोका असतो त्यांना. आणि ही तर एक प्रकारे आपण त्याला लूटमारच म्हणू शकतो. ही जी लूटमार करण्याचा हा माझा दुसरा मुद्दा आहे आणि तो मी येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये, एक महिन्यामध्ये आपल्याच माध्यमातून सा सर्वसामान्य जनतेला, प्रशासनाला कळवून हा मुद्दा मी पहिला हाती घेणार आहे. आणि जर याच्या याच्यावर जर योग्य ती कारवाई जर नाही झाली तर हा डायरेक्ट जिल्हाधिकाऱ्यावर आम्ही मोर्चा धडकणार आहोत. त्याच्यावर योग्य कारवाई कशी केली जाईल त्याच्याकडे आमचं प्रॉपर लक्ष असेल. नाही जर केलं तर लोकशाही पद्धतीने आमच्याकडे तो अधिकार असतो, तो आम्ही शंभर टक्के करू.
बरं डॉक्टर साहेब, आता आपण पक्ष वाढण्यासाठी या सेलचा कशा प्रकारे वापर करणार आहात आणि बीड जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे आपलं संघटन राहणार आहे?
सर्वात आधी आता जिल्हाध्यक्ष म्हटल्यानंतर एक प्रत्येक तालुका वाईज बॉडी असते. तालुका अध्यक्षाची निवड केल्यानंतर तालुका अध्यक्ष त्यांची बॉडी तयार करतो. या माध्यमातून पक्ष संघटना वाढवणार, पक्ष मजबूत करणार. पवार साहेबांचा विचार हा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेला आहे, परंतु अजून तळागाळापर्यंत तो पोहोचवण्याचं आपण मनातून काम करणार. दुसरी गोष्ट अशी की सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रश्न असतात, जे काही आरोग्याचे समस्या असतात, थोडक्यात आम्ही कोणत्या पवार साहेबाचे काही कार्यक्रम असतील किंवा कोणाचाही असेल, त्या निमित्ताने कोणता तरी एक कार्यक्रम आयोजित करून आम्ही स मोफत शिबिर घेणार, मोफत औषधोपचार देणार. या गोष्टीमध्ये सर्वसामान्य जनतेला कसा फायदा होईल हा आमचा पहिला फोकस असणार आहे. त्या माध्यमातून पक्ष आणि सर्वसामान्य जनतेला ह्या गोष्टी आपसुकच समजतात की पक्ष आपण कोणाला काय साथ द्यायला पाहिजे किंवा काय, आणि त्या त्यानुसार पक्ष हा ऑटोमॅटिक पुढं वाढत असतो आणि तो आम्ही वाढवण्याचं काम करतो.
बरं, आपण <clears throat> doctor आहात आणि आपलं या ठिकाणी चांगल्या प्रकारे आरोग्य सेवा देत आहात. तुम्हाला अशी संकल्पना का सुचली की तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये येऊन एका पक्षाच्या सेलचे जिल्हा अध्यक्ष व्हा आणि राजकारणामध्ये सक्रिय व्हा, असं कसं काय तुम्हाला संकल्पना सुचली?
एक चार पाच वर्षापासून सर मी या क्षेत्रामध्ये एक प्रॅक्टिस करतोय मेडिकल फील्डमध्ये. परंतु मेडिकल फील्डमध्ये प्रॅक्टिस करत असताना आपण फक्त, मी आता पाचगावमध्ये करतोय, तर त्या सीमितच आपण प्रॅक्टिस करत असतो, तेवढ्या सर्कलचे लोक आपल्याकडे येत असतात. राजकारणाचा मूळ उद्देश हा आहे की आपण राजकारणाच्या थ्रू एक समाजकारण करू शकतो आणि ते आपण आदरणीय पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी मला ती संधी दिली, तर ते मी जिल्ह्यामध्ये कसं वाढवायचं, जिल्ह्यातल्या लोकांची कशी सेवा करता येईल, हा त्याच्या पाठीमागचा माझा प्रमुख उद्देश.
बरं, आता आपण सेलचे जिल्हा अध्यक्ष झालात म्हणजे राजकारणात आपण सक्रिय झालात. आता पुढचं तुम्हाला काही निवडणुकीमध्ये उतरायचं आहे का? पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा गावची ग्रामपंचायतची सरपंच पदाची निवडणूक असेल, असा काय विचार आहे का आपल्या मनामध्ये की आता या राजकारणातून काही निवडणुकीला उभं राहावं?
यापुढे असंच आहे, मी पहिल्यापासून पवार साहेबांचा चाहता आहे, खूप मोठा चाहता, आणि जसं मला समजते तसं एक पाचवीला सहावीला असल्यापासून त्यांचे सगळे काही पुस्तक, काही लेख वगैरे वाचण्यातून त्यांचा मी चांगला चाहता आहे. त्यांचे विचार आवडतात, त्यांच्या पक्षाची विचारसरणी आवडते, फुले शाहू आंबेडकरांचा विचार आवडतो आणि यामधनं पक्षाने जी आत्ता ही जी जिम्मेदारी दिली ही माझ्यानुसार, माझ्या कॅपॅसिटीनुसार त्यांनी कॅपेबिलिटी माझी ओळखून मला ही खूप मोठी संधी मी मानतो. त्या संधीचा मी सर्वप्रथम फायदा घेईल, सर्वसामान्य जनतेसाठी त्याचा फायदा करेल त्यानंतर पक्षाचा जो आदेश असेल तो मी कधीही मान्य करेल. त्यांनी जी जिम्मेदारी ह्या पुढे देतील ते मी तितक्याच काळजीने, तितक्याच डेडिकेशनने करण्याचा प्रयत्न करेल. भले ती कोणती त्यांनी जिम्मेदारी दिली तरी करेल, त्यात काही माझं दुमत असण्याचं कारण.
हो, धन्यवाद डॉक्टर साहेब. तर आपण प्रत्यक्षात डॉक्टर मोहिते साहेबजी या ठिकाणी त्यांनी आपल्याला जो दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून जे त्यांनी आपल्याला चर्चा आपल्याशी सविस्तरपणे केलेली आहे, त्यांच्याकडं नुकतंच दोन दिवसापूर्वी डॉक्टर सेलचं जिल्हाध्यक्षपद आलेलं आहे आणि या सेलचा वापर ते बीड जिल्ह्यातील डॉक्टरांसाठी करणार आहेत. डॉक्टरांवर होणारे हल्ले, डॉक्टर होणाऱ्या जे अडीअडचणी असतात त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते रस्त्यावर उतरणार आहेत. त्याचबरोबर <clears throat> ते जे बीड जिल्ह्यामध्ये जे बोगस डॉक्टरांची टीम आहे आणि ते आरोग्याशी जी हेळसांड करतात, जे लूट करतायत आणि जी बनावट डॉक्टर आहेत त्यांच्यावरती निर्बंध लावण्यासाठी समजा जिल्हाधिकारी असतील असे त्यांच्या शासकीय स्तरावर ते लढा उभा करणार आहेत आणि जी बनावट डॉक्टर आहेत त्यांची ते दुकानदारी बंद करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वस्व शरदचंद्र पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी ते आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा पुरेपूर वापर करणार आहेत आणि कशा प्रकारे <clears throat> जिल्ह्यामध्ये डॉक्टर सेलचं संघटन मजबूत करण्यासाठी ते प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये संपूर्णपणे डॉक्टर सेलचा मोठं संघटन ते उभा करणार आहेत. मी मुख्य संपादक उमरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामन आकाश कांबळे. धन्यवाद.